हॅलो दहावी इयत्ता नमस्ते, इयत्ता दहावी नमस्ते. बघा, आपल्याला प्रॅक्टिस सेट 1.2 मधल्या दहावं आणि 11वं गणित आपल्याला पाहायचं आहे बाळांनो. ते दोन गणित घेतली की आपला प्रॅक्टिस सेट कंप्लीट होतोय. त्यानंतर आपल्याला सिमिलरिटी टेस्ट पाहायला पाहिजे. त्यानंतर 1.3 पटपट आपलं पोर्शन कव्हर झालं की 1 तारखेपासून पुन्हा हेच रिपिटेशन. त्यामुळे तुम्हाला हे व्हिडिओ बघून पुन्हा पुन्हा रिपिटेशननी कंप्लीट अभ्यास पूर्ण होऊन जाईल. चला तर मग काय सांगितलेलं आहे? In the figure X is any point. In the figure, figure दिसते का? ह्या फिगरमध्ये काय सांगितलेलं आहे? X is any point, X is any point आहे का? X is any point interior of the triangle. Point X is joined to verticals of triangle. Vertex, सगळ्या ट्रायंगलचे व्हर्टेक्स एक्स जवळ जोडलेले आहेत. सेगमेंट पी क्यू, नाव काय दिलेली आहे? DEF, नाव आहे तिथं DEF, rename DEF, small PQR, PQR. सुरुवातीला आपल्याला सांगितलेलं आहे segment PQ parallel segment D, segment PQ parallel segment D, segment PQ parallel segment DE. हे काय दिलेलं आहे आपल्याला? गिवन दिलेलं आहे. त्यामुळे बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरम वापरू शकतो. कसे येणार? XP upon PD, बरोबर की नाही? मग कसं करायचं? XP upon PD is equal to XQ upon QE. असं का लिहिलं? आकडा 1, याचं रिझन देणं फार गरजेचं आहे, त्याशिवाय गृहीत धरलं जात नाही. बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरम म्हणून हे आपण असं मांडलंय, बरोबर का? बीपीटी थेरम नुसार असं मांडता आलं आपल्याला, कारण PQ parallel DE आहे, तिथं आकडा 1 दिला. पुन्हा काय सांगितलंय त्यांनी आपल्याला? Segment QR, segment QR, segment QR parallel segment EF. बघा, QR parallel EF.
त्यांनी दिलेली आहे, ही आपल्याला गिवन दिलेला आहे त्यांनी. मग बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरम नुसार कसं येणार? XQ divided by QE is equal to XR divided by RF. याला आधार काय द्यायचा? दुसरा आकडा, आधार तोच येणार. Basic proportionality theorem, basic proportionality theorem. बघा आता मग प्रूव्ह करायला काय सांगितलंय आपल्याला? इथं बघा, ही दोन्ही बाजूचा विचार करता, कोणकोणत्या बाजूचा विचार करता? 1 व 2 वरून, 1 व 2 वरून या दोन्ही बाजू समान आहेत की नाही बाळांनो? या दोन्ही बाजू समान दिसतात ना? मग या दोन्ही बाजू समान असणार. Therefore XP upon PD, XR upon RF from 1 and 2. होय की नाही? हे दोन्ही समान म्हणून हे दोन्ही समान. मग बघा, XP upon PD, XR upon RF असेल तर काय असेल? PR parallel DF असेल. Segment PR parallel segment DF. हे जेव्हा पॅरलल दाखवायला सांगितलं जातं, to prove that the two segments are parallel to each other, use the theorem of converse of BPT. Converse of basic proportionality theorem. सोपा आहे ना? याच्यासाठी बाळांनो तुम्हाला 3 किंवा 4 मार्क सहज मिळून जातात. किती मार्कासाठी पडतंय? 3 किंवा 4 मार्कासाठी हे गणित पडतं. अतिशय सोपं आहे की नाही? 3-4 मार्क्स मग आपल्या हातामध्ये. चला तर मग 11वं गणित याच प्रमाणे दिलेलं आहे, फक्त त्यांनी सांगितलेलं आहे, आकृती आपल्याला दिलेली नाही बाळांनो. चला मग काय दिलेलं आहे ते गणित पाहूया. काय सांगितलंय त्यांनी बघा. In triangle ABC, in triangle ABC, triangle सांगितलं ABC, triangle काढू. आकृती दिलेली नाही, figure is not given, figure not given.
बघा, ABC, A B, figure दिलेली नाही, आकृती दिलेली नाही. In triangle ABC ray BD म्हणजे हा BD, इथं एक रेष मारून घेऊया, हा BD काढूया आणि इथून हा CD. काय काढलाय त्यांनी? बायसेक्टर काढायला सांगितलेला आहे आकृतीमध्ये. काय सांगितलेलं आहे बघा, ray BD is bisector of angle ABC. नाव काय येणार मग तिथं? डी. आणि पुढं काय सांगितलेलं आहे आपल्याला? रे CE, इथं नाव दिलेलं आहे CE, bisector of angle ACB असं सांगितलेलं आहे. तर सांगितलेलं आहे प्रूव्ह that, काय करा, AB segment AB congruent segment AC दिलेली आहे. Segment AB congruent segment AC दिलेली आहे. तर प्रूव्ह काय करायचंय इथं आपल्याला? इथं प्रूव्ह करायचंय ED parallel BC, ED parallel BC, ED parallel BC हे प्रूव्ह करून दाखवायचंय. बघा काय करता येईल आपल्याला इथं. हे 4 मार्कासाठी 3 मार्कासाठी गणित आहे बाळांनो. अँगल बायसेक्टर दिलेला आहे, त्यामुळे अँगल बायसेक्टर थेरमच वापरणार आपण. पहिलं काय दिलेलं आहे तेच लिहिणार. काय दिलेलं आहे? In triangle ABC, in triangle ABC. गणितामध्ये इतकं काय डोकं चालवावं लागत नाही, सुरुवात त्यांनीच करून दिलेली असते. In triangle ABC ray BD is bisector, ray BD is bisector of angle ABC. कारण हे त्यांनी दिलेलं आहे, मग आपल्याला फक्त अँगल बायसेक्टर थेरम मांडायचा आहे. किती सोपं आहे, कसं येणार? AB upon BC, AB upon BC is equal to, हा इथं छेदलेला आहे ना, मग AD upon DC होणार, AD upon DC. हे काम कसं मांडलं? अँगल बायसेक्टर थेरम, कारण आधार द्यायला हवा ना, आधार दिल्याशिवाय मार्क्स भेटणार नाहीत आपल्याला. अँगल बायसेक्टर थेरम, इथं आकडा काय द्यायचा? 1. चला मग पुढं बघा, पुढं काय दिलेलं आहे त्यांनी आपल्याला?
अरे सीई दिलेलं आहे, ray CE is bisector of angle ACB असं माहिती त्यांनी आपल्याला तिथं दिलेलीच आहे. मग बघा, त्यांनी अशी माहिती दिलेलीच आहे म्हटल्यानंतर काय करावं लागणार? Angle bisector theorem, AC upon BC, AC upon BC is equal to काय येणार? AE upon EB. EB आकडा 2. आधार कशावरून लिहिलं? Angle bisector theorem. Angle bisector theorem वरून ही लिहिलं, बरोबर बरोबर की नाही? मग आता बघा, आपल्याला काय इथं आणणं गरजेचं आहे माहिती आहे? हे दोन्ही समांतर दाखवायचे तर AE upon EB आणि AD upon DC हे दाखवणं गरजेचं आहे. कसं दाखवता येईल? इथं आहे AD upon DC आणि इथं आहे AE upon EB, म्हणजे या दोन्ही बाजू सेम दाखवणं गरजेचं आहे. इथं AB आहे, इथं AC आहे. तर आपल्याला त्यांनी दिलेलं आहे आणि काय दिलेलं आहे? Segment AB, segment AB congruent segment AC हा आधार दिलेला आहे त्यांनी, गिवन. हे तिसरा आकडा. मग काय करू आपण? इथं AC ऐवजी काय वापरू? AB, AB upon BC, कारण हे दोन्ही कॉन्ग्रंट आहेत ना. AB upon BC is equal to AE upon EB. हा आकडा कितवा झाला आपला? याला 4 आकडा देणं गरजेचं आहे, कारण हे किती वरून लिहिलं? From 1, 2 and 3, from 1, 2 and 3, from 1, 2 and 3 याच्यावरून हे सिद्ध झालं. मग आता बघा, एकचा आणि इथं चारचा, इथं 4 आकडा देऊ. 1 आणि 4चा विचार करता बघा, इथं AB upon BC, AB upon BC या बाजू समान आहेत ना, मग इकडच्या बाजू काय असणार आहेत? समान असणार आहेत. मग कसं मांडायचं? AD upon DC is equal to AE upon EB. हे कशावरून मांडलं? तर 1 आणि 4 वरून, फ्रॉम 1 and 4 मांडलं की नाही? त्याच्यावरून हे सिद्ध झालं की नाही? मग हे असं असेल तर कॉन्व्हर्स ऑफ बीपीटी थिअरम नुसार काय येणार? ED parallel BC. Therefore ED parallel DC. याला काय आधार द्यायचा? Converse of basic theorem. आहे की नाही सोपं? अगदी सहज 4 मार्क्स मिळून गेले की नाही बाळांनो? Thank you. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.